Vrishabh Rashi 16 ते 22 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक Rashifal. वृषभ राशी ज्योतिषशास्त्रानुसार फेब्रुवारीचा तिसरा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. या दरम्यान अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच या आठवड्यात अनेक शुभ राजयोग निर्माण होत आहेत. ग्रहांच्या या हालचालीमुळे वृषभ राशीचे भाग्य उजळणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल? तुमचा नवीन आठवडा चांगला जाण्यासाठी शुभ कलर, शुभ रंग आणि शुभ दिवस कोणता असेल ते जाणून घेऊयात. वृषभ राशी या आठवड्यात नशीब तुमचे साथ देऊ शकते. या राशीचे दहावे घर खूप मजबूत असेल. हे कामाच्या ठिकाणी प्रगती आणि आर्थिक बळकटी येण्याच्या संधी दर्शवते. गुंतवणुकीतून नफा मिळू शकतो. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी स्थिरता येईल आणि व्यवसायाच्या संधी, रिअल इस्टेट किंवा कौटुंबिक गुंतवणुकीतून नफा मिळण्याचे संकेत देतात. नोकरदार व्यक्तीने संयम बाळगावा. घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे नंतर पश्चाताप होऊ शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीत शिस्त आढळेल. आर्थिक कल्याण संतुलित राहील, जरी घरगुती खर्च वाढू शकतात. प्रेमजीवन गोड राहील आणि वैवाहिक जीवनात सहकार्याची भावना मजबूत होईल. तुमच्या जोडीदारासोबतच्या एका छोट्या सहलीमुळे मानसिक ताण कमी होईल. तुमच्या मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रात सुधारणा दिसून येत आहेत. वृषभ राशी या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमच्या कष्टाचे फळ मिळणार आहे. 17 फेब्रुवारी नंतर तुमच्या नवीन कामाच्या नीतीमुळे ऑफिसमधील सर्वांना प्रभावित होईल. जर तुम्ही पदोन्नती किंवा मोठ्या कराराची वाट पाहत असाल तर हा काळ तुमच्या बाजूने असू शकतो. आर्थिकदृष्ट्या शुक्र तुम्हाला चैनीच्या वस्तूंवर खर्च करण्याची संधी देईल. गुरुची प्रतिगामी स्थिती व्यर्थ खर्च टाळून बचतीवर लक्ष केंद्रित करण्याचे सुचवते. नातेसंबंधांच्या बाबतीत हा आठवडा खूप मऊ आणि गोड असेल. तुमच्या जोडीदारासोबतचे जुने गैरसमज दूर होतील आणि तुम्ही त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवाल. तुम्हाला तुमच्या आरोग्याबद्दल थोडे अधिक जागरूक राहण्याची गरज आहे. बाहेर खाणे तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवू शकते, म्हणून ताजे घरी बनवलेले अन्न खा. संध्याकाळी लांब फिरायला गेल्याने तुम्हाला मानसिक स्पष्टता आणि ताजेपणा मिळेल. शुक्रवारी तुपाचा दिवा लावा आणि देवी लक्ष्मीला पांढरे फुले अर्पण करा. वृषभ राशीच्या लोकांनी सोमवारपर्यंत संयम बाळगून त्यांची महत्त्वाची कामे पूर्ण करावीत. मंगळवारपासून शुभ काळ सुरू होतो आणि शनिवारी संध्याकाळपर्यंत हा काळ सुरू राहील. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हे तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल, म्हणून पूर्वी प्रलंबित असलेले काम लवकर पूर्ण करा. तुम्हाला इतरांकडून पाठिंबा मिळेल आणि कामावर प्रशंसा मिळेल. दुरूनच आनंदाची बातमी येईल. प्रलंबित कामे पूर्ण झाल्यामुळे आनंद वाढेल. शनिवार संध्याकाळपासून रविवारपर्यंत कोणत्याही आवश्यक कामांचा काळजीपूर्वक विचार करा. प्रवास करताना काळजी घ्या. जास्त पैसे खर्च करणे टाळा. धीर धरा. महिलांना त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी कुठून तरी चांगल्या ऑफर मिळू शकतील. अधिक लाभासाठी दुर्गादेवीची पूजा करा.
पुरुषांसाठी तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुमचा व्यवसाय फायदेशीर ठरेल. तर महिलांनी तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. तर तरुण वर्गासाठी शिक्षण आणि करिअरमध्ये प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. या काळात तुम्हाला नोकरीत चांगलं प्रमोशन मिळेल, तसेच तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, त्यामुळे पैशांचा वापर जपून करा. तसेच नात्यात गोडवा निर्माण होईल. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत आणि सार्वजनिक जीवनात जलद आणि अनपेक्षित बदल घडतील. जरी तुम्ही या रोमांचक घडामोडींचा आनंद घेत असला पाहिजे, तरी तुम्हाला तणावही जाणवत असेल. जेव्हा तुम्हाला कथेवर नियंत्रण नसते तेव्हा मजा करणे कठीण असते. तुम्ही ज्या युगात पाऊल ठेवत आहात ते म्हणजे कधी कठीण काम करण्याची वेळ आहे आणि कधी सोडून देण्याची वेळ आहे हे जाणून घेणे. वृषभ राशी, या आठवड्यात स्थिरता तुमचा मित्र आहे, कारण शुक्र प्लुटोला त्रिगुणित करतो. नातेसंबंध आणि आर्थिक बाबींमध्ये परिवर्तनकारी अनुभवांवर प्रकाश टाकतो. इतरांशी खोलवर संपर्क साधा. प्रामाणिकपणा हे तुमचे सर्वोत्तम साधन असेल. 17 ते 19 तारखेदरम्यान तुम्ही स्वतःला भूतकाळातील आर्थिक निर्णयांची पुनरावृत्ती करताना पाहू शकता. अधिक तीक्ष्ण आर्थिक रणनीती आखण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. 18 तारखेला सूर्य मीन राशीत प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुमची सर्जनशीलता आणि तुमचे विचार व्यक्त करण्याची क्षमता वाढते. जर तुम्ही तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवला तर सामायिक प्रकल्प भरभराटीला येतील. 20 तारखेच्या आसपास कौटुंबिक जीवनात सुसंवाद वाढतो. फक्त उपस्थित राहिल्याने अनेक निराकरण न झालेल्या समस्या सोडवता येतात. आठवड्याच्या शेवटी करिअरच्या बाबतीत एक आश्चर्यकारक विकास तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यास प्रवृत्त करू शकतो. दृढ आणि स्थिर राहा आणि तुमच्या आंतरिक ज्ञानाचे मार्गदर्शन करू द्या. वैयक्तिक आरोग्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते, विशेषतः पोषण आणि झोपेशी संबंधित प्रयत्नांमध्ये. व्यावहारिकतेसाठी तुमच्या नैसर्गिक प्रवृत्तीचे अनुसरण करा. तुमच्या सर्व कामांमध्ये मजबूत पाया सुनिश्चित करा. वृषभ राशी, या आठवड्यात तुमचे ध्येय कुठे आहे याकडे लक्ष द्या. मंगळवार 17 फेब्रुवारी रोजी कुंभ राशीत अमावस्या आणि सूर्यग्रहण उगवते. अमावस्या हे दर्शवते की एक नवीन सुरुवात होत आहे, विशेषतः तुमच्या व्यावसायिक जीवनात किंवा उच्च शिक्षणात. तरीही सूर्यग्रहण अशी घटना दर्शवते जी तुम्ही कधी पाहिली नसेल. हे संक्रमण तुमचा मार्ग बदलण्यास मदत करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. नवीन आणि अर्थपूर्ण मार्गासाठी मोकळे राहा आणि समजून घ्या की तुम्ही बदलाला कितीही विरोध केला तरी ते घडण्यापासून तुम्ही रोखू शकत नाही. ही एक भाग्यवान ऊर्जा आहे, परंतु त्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्हाला अनुकूल राहण्याची आवश्यकता आहे.
काय उद्भवते याकडे लक्ष द्या आणि काय प्रतिध्वनित होते हे निवडा. अनपेक्षित गोष्टींसाठी जागा ठेवा, कारण या चंद्रघटनेदरम्यान जे काही घडते ते तुमचे भाग्य साध्य करण्यास मदत करण्यासाठी आहे. एकंदरीतच हा आठवडा तुमच्या करिअर आणि प्रतिष्ठेबद्दल आहे. 16 फेब्रुवारी रोजी चंद्र मकर राशीत असल्याने आठवड्याची सुरुवात होते, जिथे तो उच्च मंगळासह चंद्रमंगळ लक्ष्मी योग तयार करेल. वृषभ राशीच्या महिलांसाठी हा आठवडा त्यांच्या प्रेमसंबंधांमध्ये उच्च दर्जा आणि व्यस्तता आणेल. 16 फेब्रुवारी रोजी नवव्या घरात उच्च मंगळ आणि चंद्राची युती तुमच्या पती किंवा जोडीदाराचे भाग्य उजळेल. तुम्ही त्यांच्यासोबत धार्मिक तीर्थयात्रा किंवा लांब प्रवासाला जाऊ शकता. 17 आणि 18 फेब्रुवारी रोजी पंचग्रही योग आणि 10व्या घरात अमावस्येमुळे तुम्ही कामात इतके व्यस्त असाल की तुमच्या प्रेमजीवनासाठी वेळ काढणे कठीण होईल. कामाच्या ठिकाणी उच्चपदस्थ व्यक्तीकडे आकर्षण वाढू शकते. अविवाहित महिलांना ऑफिस रोमॅन्ससाठी ऑफर मिळू शकते. एकंदरीतच हा आठवडा वृषभ राशीच्या लोकांसाठी उत्तम असेल.